विद्यार्थी सुरक्षेबाबत अमरावती मनपाचा पुढाकार. शिक्षण विभागांतर्गत मुख्याध्यापक व पालक सदस्यांची बाल संरक्षणाबाबत कार्यशाळा संपन्न. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षितता तसेच संरक्षणाबाबत अमरावती महानगरपालिका अंतर्गत सर्व मुख्याध्यापक तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सदस्य यांची कार्यशाळा नुकतीच महानगरपालिका शिक्षण विभाग अंबापेठ येथे पार पडली. माननीय उपायुक्त श्रीमती माधुरी मॅडम यांच्या पुढाकाराने अमरावती मनपा शिक्षण विभाग, महिला व बाल विकास विभाग तसेच उत्कर्ष संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सदर कार्यशाळेच्या उद्घाटनास महापालिकेचे आयुक्त श्री सचिन कलंत्री, पोलीस निरीक्षक महिला सेलच्या दीप्ती ब्राह्मणे, सिस्टीम मॅनेजर अमित डेंगरे, ॲडव्होकेट रचना पिंपळगावकर, मनपा शिक्षण अधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम हे उपस्थित होते. सदर कार्यशाळेअंतर्गत उत्कर्ष संस्थेचे अध्यक्ष तथा संचालक मनीष खांडपासोळे यांनी उपस्थित मुख्याध्यापक व पालकांना बालकाचे संरक्षण, बालकांचे अधिकार याबाबत सखोल मार्गदर्शन केले. तसेच देशांमध्ये अथवा राज्यांमध्ये घडणाऱ्या अप्रिय घटना कशा टाळता येतील याबाबत संबंधितांना मार्गदर्शन केलं. मनपा उपायुक्त श्रीमती मळावे मॅडम, सहाय्यक आयुक्त सुभाष जानोरे, दीपिका गायकवाड यांनी सदर कार्यशाळेत भेट देऊन मुख्याध्यापकांनी व शिक्षकांनी विद्यार्थी स्नेही वातावरण शाळेत निर्माण करावं तसेच विद्यार्थ्यांच्या गरजा जाणून घेऊन त्या सोडवण्याकरिता प्रयत्न करावे असं आवाहन यावेळी केलं. सदर कार्यशाळेस 63 मुख्याध्यापक आणि 50 पालक प्रतिनिधी उपस्थित होते. टप्प्याटप्प्याने मनपा शाळांमधील मुलांशी संबंधित सर्व शिक्षक, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, सफाई कर्मचारी, क्रीडा शिक्षक यांना सदर विषयाबाबत मार्गदर्शन केलं जाणार आहे. कार्यशाळेच्या यशस्वीतेकरिता अमरावती मनपा शिक्षण विभागातील शाळा निरीक्षक श्री वहीद खान, श्री योगेश पखाले, मोहम्मद जावेद, कुमारी संध्या वासनिक, कुमारी ज्योती बनसोड, श्री पंकज सपकाळ, श्री योगेश राणे, शुभांगी सुने, सुभाष दुधे, मोहम्मद काझी, संजय बेलसरे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी सध्या लहान मुलांच्या बाबतीत घडणाऱ्या अप्रिय घटनांच्या पार्श्वभूमीवर बघता शालेय विद्यार्थ्यांशी संबंधित सर्व शिक्षक कर्मचारी यांना मनपा शिक्षण विभागाच्या वतीने विद्यार्थी सुरक्षितताबाबत मार्गदर्शन केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यात सर्व मुख्याध्यापक व SMC अध्यक्षांना प्रशिक्षण दिले आहे, अशी प्रतिक्रिया मनपा आयुक्त सचिन कलंत्री यांनी दिली. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबतची जबाबदारी ही शाळेतील शिक्षकांची असून शाळेत बालस्नेही वातावरण असणे अपेक्षित आहे, अशा सूचना शाळा मुख्याध्यापकांना केल्या. तसेच मनपा शाळांमध्ये मुलांशी संबंधित सर्व भौतिक सुविधा पुरवण्यात येतील, असे उपायुक्त माधुरी मडावी म्हणाल्या.
कशा तऱ्हेने एखादी गोष्ट एखाद्याकडनं काढून घ्यायची याचं ज्ञान सगळ्यांना आहे, त्याच्यामध्ये आपण पारंगत आहोत. तर त्या दृष्टीने आपण वेळोवेळी हा संवाद साधला पाहिजे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांशी बोललं पाहिजे, त्यांचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत, त्याची उकल केली पाहिजे आणि त्याच्यामधनं आपण प्रश्न जे शालेय स्तरावर आहेत ते कशा तऱ्हेने सोडवता येतील हा एक बघितला पाहिजे. जिथं काही मोठे मुद्दे आहेत त्याबरोबर पालकांबरोबर पण संवाद साधला पाहिजे. जेवढं आपण पालकांबरोबर संवाद साधू तेव्हा काही प्रश्न बाहेरचे असतात ते इथे येतात, कधी इथून तिकडे जातात. अशा अनेक गोष्टी आहेत की घरात काही घटना घडतात त्याचा परिणाम इकडे होतो किंवा इथं काही घडतं ते घरामध्ये ते दिसून येतं. तर याच्याकरता पालकांबरोबर संवाद सुद्धा आपण जास्तीत जास्त साधला पाहिजे की विद्यार्थी असा का करतो किंवा कोणती घटना घडते किंवा तो शिकत नाही, त्याचं गुणवत्ता चांगली नाही, गुणांकन चांगलं नाही, ज्या तऱ्हेने आपण बोलतो पालकांशी तसंच इतर मुद्द्यांवर सुद्धा आपण चर्चा केली पाहिजे आणि याच्यातनं मूळ शोधलं पाहिजे. नुसतं वरवरचं आपण चर्चा करून बऱ्याच वेळा प्रश्नाची उकल होत नाही किंवा त्याचं अंतिम सत्य मिळत नाही. जेव्हा आपण त्याचं मूळ काय आहे, कशामुळे या घटना घडतायत हे जर आपण समजू शकलो, मग कुठल्या साईडने होत आहेत, घरून होत आहेत, समाजातनं होत आहेत किंवा इतर माध्यमांमधनं होत आहेत, कारण माध्यम पण आता प्रभावी झालेलं आहे. व्हॉट्सअपवर अनेक गोष्टी येतात, फेसबुक आहे, ट्विटर आहे, मीडिया आहे, त्याचबरोबर TV आहे, अशासारखे इंटरनेट मोठं माध्यम आहे. तर अशा अनेक गोष्टींमधनं ज्ञानाची भर चांगल्या वाईट दोन्ही गोष्टीची भर पडत राहते विद्यार्थ्यांमध्ये, तर ती कशा तऱ्हेने चांगली होईल हा आपण विचार केला पाहिजे आणि जास्तीत जास्त संबोधन विद्यार्थ्यांना आणि पालकांना केलं.
हक्क संरक्षण याच्या अनुषंगाने आयोजित आजच्या परिषदेच्या प्रसंगी उपस्थित असलेले मनपाचे शिक्षणाधिकारी मेश्रामजी, त्याचबरोबर मनपाचे सिस्टम मॅनेजर आमचे, त्याचबरोबर ब्राह्मणे मॅडम, उत्कर्ष संस्थेचे खानपासाळे सर, ॲडव्होकेट पिंपळगावकर मॅडम, सर्व उपस्थित शाळा समितीचे सदस्य, शिक्षक, त्याचबरोबर पालक, जागृत पालक. आजची हे बाल संरक्षण आणि त्याचबरोबर बाल हक्क याच्या अनुषंगाने आयोजित करायची या परिषदेमागचा प्रामुख्याने दोन उद्देश आहे. एक उद्देश आहे जो मॅडमने आत्ता जो सांगितला, ज्या काही घटना घडत आहेत आणि त्याच्या अनुषंगाने करावयाच्या उपाययोजना, म्हणजे सती सावित्री जी समिती आहे त्याच्यामार्फत करायच्या उपाययोजना, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे की संवाद वाढवणं, पालक आणि शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामधला जो संवाद आहे तो वाढवण्याच्या अनुषंगाने काय करता येईल, आणि त्याच्या मागचीच ही सर्व प्रामुख्याने भूमिका आहे आणि त्यातनं घडणाऱ्या काही घटना. बऱ्याच वेळा काय होतं की हा संवाद कुठेतरी कधी कधी कमी पडत चालला असं नेहमी आपल्याला वाटतं. मग शिक्षण समित्या ज्या आहेत आपल्या शाळे स्तरावरच्या, त्याचबरोबर केंद्र स्तरावरच्या आणि विभाग स्तरावरच्या, याच्यामधला पालकांबरोबर असलेला संवाद, विद्यार्थ्यांबरोबर असलेला संवाद कुठेतरी कधीतरी कमी पडतो आणि त्याच्यातनं मग काही मुद्दे उपस्थित होतात, काही घटना अनुचित घडतात आणि मग प्रश्न निर्माण होतात आणि मग त्याची परिणिती जी काही घडती आहे मागच्या 10-12 दिवसामध्ये त्याचा मी पुनरुच्चार करणार नाही, कारण या गोष्टी बोलण्यासारख्या नसतात, परंतु काही ठिकाणी बोलण्याची गरज आता जाणवू लागलेली आहे.
तर त्या अनुषंगाने हा सगळा परिपाक आहे की कशा पद्धतीने आपल्याला जायला पाहिजे. म्हणजे ज्या अशा काही घटना घडतात, मग त्या छोट्या असतील मोठ्या असतील, त्याचं बऱ्याच वेळा जर आपण विश्लेषण केलं तर प्रामुख्याने हे दिसतं की वेळच्या वेळी आपण तक्रारीची न दखल घेणे हा एक प्रामुख्याने मुद्दा आहे. मग मुख्याध्यापक असतील, केंद्रचालक असतील, त्याचबरोबर समित्या ज्या आहेत त्यांच्याकडे ज्या काही छोट्या मोठ्या तक्रारी मग कुठलीही असेल, कारण आपण ह्या समित्या आहेत फक्त ह्या गोष्टी करतायत असं मला वाटत नाही. बालकांचं हक्कांचं संरक्षण करणे, त्यांना चांगल्या सुविधा देणे, शिक्षणाचा दर्जा वाढवणे, त्याचबरोबर पालकांची जागृती करणे आणि मुलांचं स्किल डेव्हलपमेंट कसं होईल या दृष्टीने सुद्धा बघण्याची गरज आहे. म्हणजे नुसत्या समित्या फक्त अशा काही घटना घडतायत म्हणून त्याच्यावर चर्चा करणे ही प्रामुख्याने भूमिका नसावी. दुसरी पण भूमिका अशी आहे की शिक्षक विद्यार्थ्यांचं संगोपन कसं होईल, विद्यार्थ्यांचं नर्चरिंग कसं होईल, विद्यार्थ्याने सर्वांगाने त्यांचे डेव्हलपमेंट कशी होईल, हा मुद्दा प्रामुख्याने त्याच्यामधला आहे. आणि ते करत असताना जे काही मुद्दे उपस्थित होतात त्या दृष्टीने हा विचार मंथन त्या लेवलला करण्याची गरज आहे. बऱ्याच वेळा आत्ताच मॅडमने सांगितलं की पेट्या ठेवतो आपण पण पेट्या उघडत नाही. खरोखर ही दुःखाची बाब आहे, कारण मग त्याच्यातनंच हे परिणाम घडतात आणि मग ते आपल्यापर्यंत कधी पोचत नाहीत, मग समितीपर्यंत पोचत नाही, शिक्षकांपर्यंत पोचत नाही, मुख्याध्यापकांकडे पोचत नाही आणि वरिष्ठ स्तरावर पोचत नाही. आणि मग त्याची परिणती जी घडते त्याचे काही परिणाम दिसतात, ते अशा तऱ्हेने दिसतात. तर कृपा करून मला हेच सांगायचं आहे की आपण संवाद जास्तीत जास्त वाढवला पाहिजे. मुख्याध्यापक असतील किंवा ज्याच्यामध्ये आपल्या समित्या आहेत ज्याच्यात जागृत पालक अध्यक्ष आहेत, तर त्यांनी सुद्धा हा संवाद वाढवायची गरज आहे. जास्तीत जास्त बोललं पाहिजे, विद्यार्थ्यांबरोबर बोललं पाहिजे. मग ते शाळेमध्ये असताना किंवा शाळेच्या बाहेर असताना, त्या परिसरात असताना जेवढं काही संवाद साधता येईल, मग मुलं असतील मुली असतील, त्याच्यात डिस्पॅरिटी नको, सगळ्यांसाठी कायदा समान आहे. तर त्या दृष्टीने जेवढं आपण त्यांच्याशी चर्चा करू, बोलू, जेवढे ते उघडतील बोलताना त्याच्यातनं बऱ्याच गोष्टी कळतात. आणि कसं बोलायचं हे सगळ्यांना ज्ञान आहे, सगळे B.Ed D.Ed आहेत, त्यामुळे मी काही बोलणार नाही.
आज आपण पेपरमध्ये दररोज काही ना काही बातम्या वाचतोय आणि खरंच एका मुलीची, तरुण मुलीची आई म्हणून मला सुद्धा विचार पडतो की खरंच एक समाज म्हणून आपण या मुलींची सुरक्षितता कशी काय निश्चित करणार आहे. मनीष सर आहेतच इथे, यांना मी बरेच वर्षापासून ओळखते. पोस्कोबद्दल आणि इतर मुलांच्या ह्याच्याबद्दल, संरक्षणाबद्दल ते तुम्हाला माहिती देणारच आहेत. तर कायद्याची माहिती मी तुम्हाला आज देणार नाही, पण एक GR जो शिक्षण खात्याचा आलाय त्याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छिते आज. आपण शिक्षक आणि मुख्याध्यापक आणि पालक हे आपण असताना आपल्याला एक जबाबदारी आहे की आपल्या शाळेत ज्या मुली आहेत, कॉलेजमध्ये ज्या मुली आहेत, यांची सुरक्षितता आपल्याला सुनिश्चित करायची आहे. त्यासाठी जसं आयोग शिक्षण ज्या GR मध्ये आपल्याला सांगितलंय की CCTV footage, CCTV सर्व रूम्समध्ये, सर्व कॉरिडॉर्समध्ये शाळेच्या आपण CCTV लावून घेणं खूप गरजेचं आहे. आपण रोज बघतोय शिक्षकांनी म्हणजे इतक्या नोबल प्रोफेशनच्या लोकांनी जर मुलींना हॅरेस करायचं ठरवलं तर आपण कुठे जाणार आणि कुणाकडे न्याय मागायचा? एक घरानंतर शाळा ही एक सर्वात जास्त आपण सिक्युअर नाही का असं आपण म्हणतो. आई वडिलांनंतर आपण शिक्षक यांना मान देतो आणि जर शिक्षकच अशा प्रकारची जर वर्तणूक करत असतील तर मला असं वाटतंय समाज म्हणून आपण कुठेतरी कमी पडतोय. मग असे जे शिक्षक आहेत यांना पायबंद बसला पाहिजे, यांच्यावर निर्बंध आपण घातले पाहिजे आणि वॉच ठेवणं म्हणजे प्रिकॉशन ज्याला आपण म्हणतो is better than cure. तर त्यासाठी CCTV footage आपल्याला खूप महत्वाचे आहेत. सर्व CCTV footage कार्यरत आहेत किंवा नाही आहेत हे पाहायची आपली जबाबदारी आहे. आणि मुख्याध्यापक म्हणून दर 3 दिवसांनी आपण ते फुटेज चेक करणं गरजेचं आहे. कुठे काय घडतंय, कोणता शिक्षक कसा वागतोय, कोण मुलं कसे वागतायत, मोठे मुलं सुद्धा लहान मुलांचं शोषण करण्याचे प्रकार आपण बरेचदा बघितलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टी CCTV फुटेजमुळे अवॉइड पण होऊ शकतात आणि जर होत असतील तर ते आपल्याला माहीत पण पडू शकतात. दुसरं एक तक्रार पेटीचं मॅडमनी सांगितलं, आपण सर्व शाळांमध्ये तक्रार पेट्या आपण त्याच्यात लावून घेतलेल्या आहेत. पण मी आता बघितलं किती शाळांमध्ये जंग लागली आहे कुलपांना, कधीच उघडल्या नाही. मग पिरियॉडिकली त्या तक्रार पेट्या उघडल्या गेल्या पाहिजे. फर्स्टली तर आपण मुलांना मोटिवेट केलं पाहिजे, वारंवार सांगितलं पाहिजे की जर तुमच्या सोबत अशा घटना होत असतील, चाहे घरात असो, बाहेर असो किंवा शाळेतही असो, तर तुम्ही त्या चिठ्ठीवर लिहून त्या तक्रार पेटीमध्ये टाका. मला तर हे पण म्हणायचंय तुम्हाला की समजा त्यांनी निनावी जरी टाकल्या, म्हणजे जर मुलं कम्फर्टेबल नाही आहे स्वतःचं नाव खाली लिहायला, तरी समोरच्या शिक्षकाचं किंवा त्या जो कोणी व्यक्ती त्यांना टॉर्चर करणार असेल किंवा हॅरस करणार असेल त्याची तेवढी कृती जरी त्यांनी लिहून आपल्या त्या तक्रार पेटीमध्ये टाकली तरी आपण त्याचा कॉग्निझन्स घेऊ आणि त्याच्या पद्धतीचं त्याच्यावर वॉच ठेवून प्रतिबंध करू आणि त्याला आपण म्हणजे सोसायटी समोर आणू किंवा मग आपण जर गुन्हा दाखल होत असेल तर आपण गुन्हा दाखल करून घेऊ. तर या तक्रार पेट्या खूप मोठ्या म्हणजे it was a very ज्याला आपण म्हणतो की खूप मोठं इंटेन्शननी आपण बसवल्या होत्या, पण त्या अतिशय कुचकामी आपल्या शाळेमध्ये झालेल्या आहेत. एकाही शाळेमध्ये मला असं दिसलं नाही की चांगल्या पद्धतीचं कुलूप आहे आणि दर आठवड्याला किंवा महिन्याला एकदा तरी उघडल्या जात आहे. त्यामुळे ही जबाबदारी मुख्याध्यापकांची आहे आणि शाळा समितीच्या सदस्यांची पण आहे. पालक म्हणून आपली सुद्धा जबाबदारी आहे की आपल्या जो पाल्य शाळेत जातोय, आपला मुलगा ज्या शाळेत जातोय तर त्या ठिकाणी अशी तक्रार पेटी ठेवल्या गेली आहे का आणि ती पिरियॉडिकली उघडली जाते का आणि मुख्याध्यापक त्यामध्ये मिळालेल्या तक्रारींची नोंद घेतात का. आता सखी सावित्रीचं मला असं वाटतंय आपण जे समिती स्थापन केली आहे तर त्यांची पण ही जबाबदारी राहणार आहे की तक्रार पेटीमध्ये पडलेल्या तक्रारी किती होत्या, त्याचं काय निरसन झालं आणि किती तक्रारी आपण पोलीस स्टेशनपर्यंत नेल्या. मला एक इथे तुम्हाला सांगावंसं वाटतं की ही प्रवृत्ती बळावण्यामागचं हेच कारण महत्वाचं आहे की When they start touching these people, लहान मुलांना किंवा मुलींना जेव्हा हे बॅड टचेस करतात किंवा मोलेस्ट करतात तर मुलांना कळत नाही, वयामुळे त्यांना they don't understand किंवा भीती पण वाटते त्यांना, दिसते की म्हणजे तो स्पर्श नाहीसा वाटतो, म्हणजे किळसवाना वाटतो त्यांना, पण they are not able to tell. आणि मग असं करता करता एक मुलगा सांगत नाही, तोच व्यक्ती दुसऱ्यालाही मोलेस्ट करतो, तिसऱ्याला, ही प्रवृत्ती त्याची वाढत जाते. आणि कुठेही ते पायबंद न बसल्यामुळे काय होतं की त्याला वाटतं की आपलं काहीच होऊ शकत नाही आणि he keeps continuing that thing. आणि मग जे ग्रीवियस ऑफेन्सेस होतात, लाईक रेप असेल, 354 असेल, हे मग ग्रीवियस ऑफेन्स त्याच्यातून आपण तिथे थांबवू शकलो या अशा घटना. म्हणजे अगदीच लहान पोरांनी पहिल्यांदाच जेव्हाही त्यांच्यासोबत घडलं आणि पेरेंट्स म्हणून आपण, टीचर्स म्हणून आपण जर ती चव्हाट्यावर आणली तेव्हाच्या तेव्हा, तर मला असं वाटतं की या प्रवृत्तींना आपण आळा घालू शकू. आणि ही आपली सामूहिक जबाबदारी आहे की आपण मुलांना सुद्धा ज्याला सेफ स्पेस, जी शाळा आहे ती सेफ स्पेस आपली कायम आपली अबाधित राहिली पाहिजे, असं मला आपल्या सर्वांना इथे सांगायचं आहे. बाकी कायद्याविषयी आपण सरांकडून ऐकणारच आहोत. आणखीन एक जाता जाता मला थोडीशी एक गोष्ट आपल्याला सांगायची वाटते की एक विषय आपला आहे जजमेंट. जजमेंट करणे म्हणजे लक्षात येते का मला काय म्हणायचं, मत तयार करणे. कुणी एखादी मुलगी असे कपडे घातले तर मग she is like inviting you. No, dressing किंवा रात्री ती ट्युशनला चालली आहे, रात्री फिरतीये, is not an invitation to anyone. त्याच्यावरून कुठेही काहीही आपण निष्पन्न करायची गरज नाही. आणि अशा कुठल्याही बाबतीवर, कोणत्याही गोष्टीवर आपण लोकांना जज करायची गरज नाही. मुलींनाही जज करायची गरज नाही आणि मुलांनाही जज करायची गरज नाही. आणि ही शिकवण आपल्याला मुलांना द्यायची आहे. आपल्याला जर हा समाज सुरक्षित करायचा असेल तर मुलींना तर आपल्याला सांगायचंच आहे, आपण सांगतोच आहे 7च्या आत घरात, बरोबर. पण मुलांना सुद्धा आपल्याला सांगायचं आहे की भाई तू पण 7च्या आत घरात हो आणि तू पण अशा टवाळक्या करत रस्त्यावर फिरू नको, तू पण असा रस्त्यावर कोणाच्या मुलीबाळीला छेडू नको, कोणाच्या पाठलाग करू नको, हे आपल्याला मुलांना सुद्धा सांगायचं आहे. आज आपण बघतोय it's not only about women, even जे मुलं तरुण पोरं प्रेमात पडतात किंवा लव्ह लेटर देतात, 354 पोस्को सारखे अनेक गुन्हे त्यांच्यावर दाखल होतात आणि त्याच्यातून मग पूर्ण त्यांचं करिअर त्याच्यातून त्यांचं खराब होते. याही गोष्टीला आपल्याला ॲड्रेस करणं गरजेचं आहे. आणि मुलींना जर आपल्याला सुरक्षित ठेवायचं तर मुलांना सुद्धा आपल्याला त्यांच्या सुरक्षिततेची जाणीव करून द्यावी लागेल आणि त्यांना सुद्धा सांगावं लागेल की प्रत्येक जी महिला आहे ती तुझी आई आहे, तुझी बहीण आहे, तुझी मैत्रीण आहे आणि त्या पद्धतीनंच तुला त्याची सुरक्षा करावी लागेल. आणि हा जजमेंटचा पण विषय त्यांना सांगावा लागेल की no, nothing is an invitation आणि नो मीन्स नो. आणि लहान मुलांच्या बाबतीत तर नो सुद्धा काही विषय नाहीये, काही तिथे संमतीचा विषय नाहीये, सर सांगतीलच आपल्याला. तर ठीक आहे, आपण मला इथे बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.